साईडला उभा राहा. फोटोच्या आडवी राहील सर.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या शिक्षिका, विद्येची जननी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार वंदन. मित्र हो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीत ज्योतिबांनी सावित्रीबाईंना वाचायला लिहायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848मध्ये आपल्या मुलीची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. अशा या त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाहीत. सावित्रीबाई गोरगरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. बालविवाह, सती, केशवपण अशा अनेक क्रूर प्रथांना स्त्रियांना निर्भर व्हा, साक्षर व्हा असा संदेश दिला. 10 मार्च 1897 मध्ये सावित्रीबाईंचे निधन झाले. सावित्रीबाई समाजापुढे एक आदर्श आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगती पथावर आहे, ते फक्त सावित्रीबाईमुळेच. अशा अनेक ज्ञानज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, धन्यवाद.